तुमचा हात सरकारच्या कानाखाली आपटल्यावर केवढा आवाज होईल? अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात ठाकरेंचा हल्लाबोल. सरकारकडे आपली जाहिरात करण्यासाठी पैसा आहे, पण राज्यात तळागाळापर्यंत जाऊन काम करणाऱ्या अंगणवाडी आशा कर्मचारी ताईंना त्यांच्या मेहनतीचे पैसे द्यायला निधी नाही, अशी टीका माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. आजही राज्यात अनेक बालक आहेत कुपोषणात आहेत, तर दुसरीकडे गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो आपण जाहिरातीवर पाहतोय. हे खेकडे खाऊन गुटगुटीत झालेले मंत्री आहेत, अशी बोचरी टीकाही उद्धव ठाकरे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं नाव न घेता केली. ज्योतीमध्ये आपण शांतपणा पण असतो, मात्र असंख्य ज्योती एकत्र येतात तेव्हा मशाल पेटते. तुमचे हात सरकारच्या कानाखाली आपटल्यावर केवढा आवाज होईल, असा हल्लाबोल ठाकरे यांनी केलाय. मागील महिनाभरापासून राज्यातील अंगणवाडी सेविकांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला. आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. या मोर्चाला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की आज नेता म्हणून नाही तर भाऊ म्हणून आलोय. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. क्रांतीज्योती महात्मा लावा अशी माणसंच आता उरलेली नाही. ज्योती शांत ज्योतीमध्ये शांतपणा असतो, मात्र असंख्य ज्योती एकत्र येतात तेव्हा मशाल पेटते, असं ठाकरे यांनी सांगितलंय.
आताच जे काही तीन बागडं सरकार जुळलेलं आहे, तंगड्यात तंगड तंगड्यात तंगड, खेकडा बारा, खेकडा तरी सरळ जाईल कदाचित, पण हे सरकार नाही सरळ जाणार. हे सरकार असं बिघाडी सरकार जे म्हणतो ना, आम्हाला म्हणत होते, आता त्यांचं सगळं बिघडलं. फक्त स्वतःचे फोटो छापतायत आणि आता निमूटपणाने काम करणं सोडून द्या. तुम्ही भीक मागत नाही आहात, तुम्ही तुमच्या हक्काचं मागता आहात. आणि तुम्ही, मी परत एकदा सांगतो, नुसतं तुमची नोकरी करत नाही आहात, तर जी मोठी मोठी स्वप्न राज्यकर्ते दाखवतात, सुदृढ देश, सुदृढ महाराष्ट्र, दंड काय बळकट हे बळकट ते, ते बळकटीकरण तुम्ही करता आहात. जिथे आम्ही जाऊ शकत नाही तिथे तुम्ही जात आहात. अत्यंत दुर्गम भागात जातात, ग्रामीण भागात जाता, घराघरात जाता. करू शकलो नसलो तरी देखील तुम्ही आता म्हणाला, मी विसरून पण गेलो होतो की न थांबता तुमचं मानधन वेळेवर मिळालंच पाहिजे, हा आपल्या वर्षातील मंत्रिमंडळातला एक निर्णय होता. आणि जर सरकार गेलं नसतं तर मी तुम्हाला सांगतो की तुमची जे काय प्रश्न आहेत, ग्रॅच्युइटी असेल, आता तुम्ही विचारलं की वृद्धापकाळी खायचं काय, जगायचं कसं, अरे जिथे लहान मुलांच्या श्री गणेशात पहिल्या गिरवणारे तुम्ही, तुम्हाला तुमच्या वृद्धापकाळाची चिंता व्यक्त करावी लागते, मग कोणाचं सरकार आहे, कोणासाठी चाललेलं आहे आणि कोणतं सरकार आपण आपल्या बोळक्यावरती बसवतोय, हा सुद्धा एक विचार तुम्ही केवळ तुमच्या घरात नाही, आजूबाजूच्या घरात सुद्धा तुम्हाला द्यायला पाहिजे, आजूबाजूच्या घरात द्यायला पाहिजे. तुम्ही लढ्याला उतरलेला आहात.
आणखी काही दिवसांनी आशा वर्कर्स, आशा ताई त्या सुद्धा येणार आहेत तुमच्यासोबत. गावागावात मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज सांगतोय चॅनलच्या माध्यमातून की या सर्व आपल्या ज्या काही माता भगिनी आहेत यांच्यासोबत पाठी नाही, यांच्यासोबत लढ्यामध्ये उतरा आणि यांच्या न्याय हक्क मिळवून देईपर्यंत शांत बसू नका. या टाळ्या मी माझ्या भाषणासाठी नाही वाजवून घेतल्या, तर तुमच्या हातात काय ताकद आहे. जे हात जनतेची सेवा करतात, म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही देशाची सेवा करता, ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर आवाज एवढा येतो, सरकारच्या कानाखाली आपटलं तर केवढ्या मोठा येईल.
Bureau report, S B N Marathi, Azad Maidan, Mumbai.